अडल्या नडल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
पलूस कडेगावचे आधारस्तंभ, सोनहिरा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन लोकनेते माननीय मोहनराव दादा कदम आणि भारती विद्यापीठाचे कुलपती माननीय डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांना जन्मदिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर विजयराव महाडिक. विजयी भव परिवार.
हो भाळी फासून इथली माती.
नागराळेच्या सुपुत्राचा जगात डंका. नागराळे तालुका पलूस गावचे सुपुत्र डॉक्टर राहुल रघुनाथ पाटील यांनी जगातील सर्वात खडतर मॅरेथॉनपैकी एक कॉम्रेड्स मॅरेथॉनमध्ये सत्याऐंशी किलोमीटरमध्ये दैदिप्यमान यश संपादन केले आहे. कॉम्रेड्स मॅरेथॉन ही एकोणीसशे एकवीसमध्ये सुरू झाली होती आणि जगातील सर्वात जुनी आणि सर्वात मोठी मॅरेथॉन ही आहे. ती डरबन ते पीटरमेरिट्झबर्ग या शहरामध्ये सत्याऐंशी किलोमीटरचे अंतर कापले आणि ज्यामध्ये अतिशय अवघड अशी अठराशे मीटरची चढाई होती. डॉक्टर राहुल यांनी ही मॅरेथॉन नऊ तास एकोणसाठ मिनिटात पूर्ण केली आणि त्यांना मानाचे रॉबर्ट मिटशाली टायटॅनियम पदक मिळाले. त्यात त्यांनी यश संपादन केले. ही शर्यत पूर्ण करणारे रेल्वे खात्यातील हे पहिलेच अधिकारी आहेत. या मॅरेथॉनमध्ये विविध देशातील वीस हजार धावपटूंनी भाग घेतला. त्यातील सतरा हजार धावकांनी ही स्पर्धा पूर्ण केली. ही जगातील सर्वात मोठी मॅरेथॉन आहे. डॉक्टर राहुल हे नियमित फिटनेस उत्साही आहेत. त्यांनी गेल्या पाच वर्षात तीस हाफ, दोन फुल आणि पाच अल्ट्रा पन्नास किलोमीटर अधिक मॅरेथॉन पूर्ण केल्या आणि सुमारे दहा हजार किलोमीटर सायकलिंग पूर्ण केले आहे. डॉक्टर राहुल यांनी आयर्नमॅन सत्तर पॉईंट तीन असताना कझाकस्तान ही स्पर्धा सहा तास एकोणसाठ मिनिटात पूर्ण केली आणि डेक्कन पुणे ते गोवा सहाशे चव्वेचाळीस किलोमीटर सायकलिंग शर्यतीमध्ये सांघिक प्रकारात प्रथम क्रमांक पटकवला. त्यांना शिव स्पिरिटचे प्रशिक्षक शिव यादव यांच्याकडून प्रशिक्षण मिळाले. आहार तज्ज्ञ दिव्यानी निकम यांचे मार्गदर्शन मिळाले. या प्रवासात त्यांना आई मंगल पाटील, वडील रघुनाथ पाटील सर, आजीव सेवक स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था, पत्नी प्रज्ञा मोहिते पाटील आणि सासरे चेअरमन श्रीयुत लालासाहेब मोहिते सर सोहोली, यांची मोलाची साथ मिळाली. तसेच मेहुणे आणि पोलीस अधीक्षक सी I D Pune Shriyut Milind Mohite यांची सतत प्रेरणा मिळाली. सर्व कुटुंबाचे, मित्रांचे व ऑफिसमधील सहकाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले.